मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. येत्या सोमवारी 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव आयोजित करण्यात आला असून सातपूर येथे शिवजन्मोत्सव समितीतर्फे मोठ्या उत्साहामध्ये तयारी सुरू आहे. जाणता राजा मैदानावर शिवजन्मोत्सव समितीतर्फे दिनांक 18 व 19 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असून त्यासाठीच्या व्यासपीठाच्या उभारणीसाठी विधिवत पूजा करण्यात आली.
बोधि परमर्पसा कर्म साक्षी यावत् प्रियतम तावत्वं सनिधुपात्मा पूर्वगणमत्करोमि. हातात पाणी घ्यायचे आणि पूजा दीप दिवा करू प्रियतां नम वाम भाग संधी बाजूने गंध लावा. ओम पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्वेदाय नमः, मध्ये अपामध्ये वरुणाय नमः, चंद्र विर्मा कंदादेवी संपूज्य पूजा नाना परिवार द्रव्याणि अर्पयामि. पहिली हात कुंकू, हळद कुंकू नाना द्रव्याणि अर्पयामि. याला हार माल्यादीने सुगंधीने मालत्यादिवे परमया वृत्तानि पूजातम पुष्पाणि प्रतिगृही महाराज जन्म महोत्सव सोहळा निर्विघ्नता सिद्ध्यर्थम स्तंभ मंडप स्थिरो भव अचलो भव. रंगवरताने अभिषेक करायचा. हरि ओम सहस्रेखा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपात स भूमिको सर्वात्ता स्मृत्वा तत्जंगलम पुरुष एवेदात्मदर्वाञ्जद्भूतं जजवाभ्यम भूतामृक्षेशानो जजन्येनातिरोति एतावान्यमयमातो जायं च मृगपादोस्तपिता भूतान्द्रिपा दशामृतन्दिनी त्रिपादुर्वा उदयपूर्वादोषा भुन्ना ततो विक्मां तक्षणान शनि अभि ततो अपिराड जायते सुसं चक्रे बाह्याना कन्या ग्राम्याच पुष्पैः बिल्व प्रबाल तुलसी दलमालती त्वां पूजयामि. जगदीश्वरमय प्रसीद. शिवाजी महाराज की जय.
शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख व सौ ललिता गडाख, कार्याध्यक्षा सौ फरीदा मामीसेख यांच्या हस्ते स्टेजचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी मनोज तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे, रवी देवरे व सौ रोहिणी देवरे, तसेच पोपटराव जेजूरकर, दीपक मौले, भगवान काकड, किरण डोके, तुषार ढेपले यांनी पूजन केले.
शिवराय, आज आपण शिवजन्मोत्सव समितीचे स्टेजचं उद्घाटन केलं. आपण सर्व मान्यवर इथे उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुढील कार्यक्रम आता याच्या पुढे स्टेजचं काम चालू झाल्यानंतर विविध कार्यक्रम आपण समितीच्या माध्यमातून ठेवलेले आहेत. ते सर्व कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना मी आव्हान करतो आणि आपण सर्वांनी वेळात वेळ काढून इथे उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिव.
यावेळी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, योगेश शेवरे, सौ माधुरी गणेश बोलकर, अमोल पाटील, बाबूशेठ नागरगोजे, नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, दीपक वाकचौरे, गोरख भुसे, समाधान देवरे, बाळा साहेब जाधव, मनोज तांबे, नरेश सोनवणे, डॉक्टर सौ ऋषाली सोनवणे, सौ गीता संजय जाधव, सौ सुलोचना गांगुर्डे, सौ अलका गायकवाड, धनंजय राणे, मुन्ना तुपे, ज्ञानेश्वर निगळ, बाळासाहेब पोरजे, वैभव ढिकले, जीवन रायते, सुरेश खानबाले, राजीव पाटील, प्रकाश महाजन, गौरव जाधव, आबा जाधव, रवी जोशी, विकास काळे, पप्पू जगताप, योगेश गांगुर्डे आदी उपस्थित होते.
घंटी हरली बाळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती राजमूर्ती कामोना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खजित गौरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जय मुकुट शोभा तो बरा झुंझुनती मी पुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सरळ सोंड वक्रा तुंड नैना आश्रमाचा बाप्पा हे सदना संकटी बाबा निर्माणी रक्षावी. काका थैती थैती नाचे गणपती शंकर पार्वती चतुर्थ हाती लाडू मोदक घेऊन संतुष्ट होते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती राजमूर्ती. भजन मात्रे म्हणा सोने मात्रे म्हणा चौदारी नाथ अंबे कर्मारे तारे वारे वारे जन्मावाना देहन्यो दत्ता स्मरणी सुरईश्वर वरदे कारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी वार्ता कडलो प्रभावी दे तू भक्ताला दे दे तू दासाला दे ताव सलवलाही. जय देवी जय देवी प्रसन्न होतने प्रसन्न होसी कारक संजीवनी. कापूर लावा. कापरा केली आज्ञेने तुम्ही स्थापन केली. कापराची ज्योत महाराजा ओवाळू तुझला शिवाजा चरणी वाहिला. दया क्षमा शांती महाराजा उजळल्या ज्योती, महाराजा उजळल्या ज्योती. स्वयं प्रकाशी स्वयं प्रकाशी पाहिली शिवाजी महाराजची मूर्ती. कापराची ज्योत महाराजा ओवाळू तुझला, शिवाजी महाराजा ओवाळू तुझला. देहंभावे अहंकार आनंदाने भावे कापूर आरती केले महाराजांनी वाहिले. कापराची ज्योत महाराजा ओवाळू तुझला अहंकार चरणी वाहिला. कपूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजेंद्रहारं भवं भवानी शरणं नमामि. कपूर गुरेण मनोहरेण सुवर्ण मात्र.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.